ऊस वाहतुकीसाठी ट्रॅक्टरला दोन ट्रॉली जोडण्याचा जुगाड आणि त्यावर मोठमोठ्या स्पीकरवर गाणे ऐकण्याची हौस, यामुळे सुकेणे येथील शालकई विद्यार्थ्याचा बळी गेल्याची घटना घडली. या घटनेत वंश प्रमोद कर्डक याचा मृत्यू झाला. पिंपळस ते कसबे सुकेणे रोडवरील रमाई मातानगर त्रिफुलीजवळ वळणावर जागा आहे. येथून ट्रॅक्टरला MH 19 CZ 1728 दोन ट्रॉली जोडून ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर भरधाव वेगात निघाला. त्याच्या दुसऱ्या ट्रॉलीत धडक बसल्याने पायी जाणारा वंश खाली आदळला. यावेळी अंगावरून चाक गेल्याने तो गंभीर जखमी झाला. नागरिकांनी ट्रॅक्टर चालकाला जोरात आरडाओरडा करत थांबविण्याचा प्रयत्न केला, मात्र स्पीकरच्या आवाजात त्याचे लक्ष गेले नाही. ट्रॅक्टरच्या ट्रॉलीने वंशला जवळपास 100 फूट फरफटत नेले. गंभीर अवस्थेत वंशला पिंपळगाव बसवंत रुग्णालयात नेण्यात आले. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला असल्याने त्यास दाखल करून घेण्यास नकार दिला गेला. वंश यास आडगावच्या डॉक्टर वसंतराव पवार रुग्णालयात हलविण्यात आले, मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. रात्री 9 वाजता शवविच्छेदन करून रात्री 10च्या सुमारास शोकाकुल वातावरणात कसबे सुकेणे येथील अमरधाममध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. या प्रकरणी संशयित ट्रॅक्टर चालक गोकुळ एकनाथ राठोड, राहणार चाळीसगाव, याच्या विरोधात ओझर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून हवालदार RV More तपास करीत आहे.
अब हर वारदात पर रहेंगी हमारी नजर.